नमस्कार मित्रांनो, मी असिस्टंट पोलीस इन्स्पेक्टर मनीषा पाटील आज पुणे कॅम्प नेहरू मेमोरियल हॉल येथे आहे. आज सनेजचा भव्य दिव्य दिव्य महिलांसाठी एक महिला लाडकी महिला पुरस्कार सोहळा आयोजित केलेला आहे आणि या पुरस्कार सोहळ्याला मी उपस्थित आहे. आज जर बघितलं तर सनेजबद्दल सांगायचं म्हटलं तर मित्रांनो, ही एक आयुर्वेदा बेस्ड कंपनी आहे. मी स्वतः ह्या कंपनीचे प्रोडक्ट वापरले. प्रोडक्ट हे अतिशय हेल्पफुल आहे, अतिशय सुंदर आहेत आणि मला असं वाटतं की प्रत्येकाने आयुर्वेदाकडे जाणं गरजेचं आहे, कारण आज आपण बघतोय की कुणाचा कोणता दिवस शेवटचा असेल हे सांगता येत नाही मित्रांनो. तर आज नक्कीच आणि नक्कीच भगवंताने आपल्याला 100 वर्ष आयुष्य दिलेलं आहे. कमीत कमी आपण त्याचा पुरेपूर उपयोग घेतला पाहिजे, जगलं पाहिजे, कारण आपल्याला भगवंताने जगण्यासाठी पाठवलेलं आहे. मला असं वाटतं की मी मागच्याच आठवड्यामध्ये एक न्यूज वाचलेली आहे, बघितलेली आहे आणि ऑलमोस्ट सगळ्यांनी ती न्यूज पाहिलेली आहे. जळगावच्या एक 28 वर्षीय प्राध्यापिका, त्यांचा कॅन्सरनी मृत्यू झालेला आहे. आज जर बघितलं तर त्यांनी जाता जाता समाजाला अतिशय सुंदर असा मोलाचा संदेश दिलेला आहे की आपण या धकाधकीच्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये आपण कधीही स्वतःचा विचार करत नाही, स्वतःच्या हेल्थचा विचार करत नाही. एक महिला शिकली तर अख्खं कुटुंब शिकतं, पण आज आपण त्या महिलेवर ज्या डिपेंड आहोत ती महिला सुरक्षित आहे का? नक्कीच आज विचार करावा असं वाटतो की आज आपल्याला जे मिळतंय ते केमिकल आहे आणि हे कुठेतरी बंद झालं पाहिजे मित्रांनो. आज त्या महिलांनी अतिशय सुंदर असा मोलाचा संदेश दिलाय की आपण आपलं कुटुंब सांभाळत असताना स्वतःच्या हेल्थवर काम करणं गरजेचं आहे.